सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकाचे दिवसभराचे बाजारभाव जाहीर झालेले असून आपण या व्हिडिओमध्ये काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे सोयाबीन बाजारभाव पाहणार आहोत. जर आपण एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयामध्ये पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर पाहूया आजचे लाईव्ह सोयाबीन बाजारभाव. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे जळगाव. आवक 94 क्विंटलची. कमीत कमी दर 4500 रुपये, जास्तीत जास्त दर 4800 रुपये, तर सर्वसाधारण दर 4700 रुपये. पुढची बाजार समिती आहे माजलगाव. आवक 524 क्विंटलची. कमीत कमी दर 4300 रुपये, जास्तीत जास्त दर 4779 रुपये, तर सर्वसाधारण दर 4751 रुपये. पुढची बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. आवक 3 क्विंटलची. कमीत कमी दर 4001 रुपया, जास्तीत जास्त दर 4556 रुपये, तर सर्वसाधारण दर 4401 रुपया. पुढची बाजार समिती आहे सिल्लोड. आवक 10 क्विंटलची. कमीत कमी दर 4800 रुपये, जास्तीत जास्त दर 4800 रुपये आणि सर्वसाधारण दरसुद्धा 4800 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह सोयाबीन बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला आपल्या इतर शेतकरी बांधवांबरोबर नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.